नमस्ते मी मनीषा. Manisha kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर त्यासाठी मी पहिली मूग शिजवून घेतलेले आहे बघा. मुग्याची डाळ शिजवून घेतलेली आहे. मुग्याची डाळ बघा छान अशी शिजलेली आहे. मस्त अशी मुग्याची डाळ शिजलेली आहे. आता गॅसवर ठेवल्या कढाई. आता ह्याच्यात होतूया तेल. कढाई चांगली तापलेली आहे. एक चमचा तेल ओतूया. तेल चांगलं तापलं या त्याच्यात टाकूया एक चमचा मोहरी एक चमचा जिरं. छान भाजले बघा. आता चॉपरनं असा बारीक कांदा करून घेतलेला आहे. ह्याच्यात ताडू टाकूया थोडंसं हिंग. आता ह्याच्यात टाकूया कढीपत्ता हिरव्या मिरच्या. छान असं भाजून घेऊया कांद्याला मस्त असं. कांदा छान भाजलाय बघा. लालसर असं कलर यूज तर छान भाजून घेतलाय. आता त्याच्यात टाकूया दोन टमाटो असे कापून घेतलेत बारीक असे. कापूनच वापरायची ह्याला. बघा मस्त होत्या डाळ आपली. छान असं भाजून घेऊया टमाटोला बी. आता टमाटो कांदा छान असा भाजलाय बघा. आता ह्याच्यात मसाले काय टाकूया आपण. अर्धा चमचा हळद अर्धा चमचा धना पावडर लाल तिखट एक चमचा आपण हिरवी बी मिरची घातलेली आहे. आता मिक्स करून छान असं भाजून घेऊया. बघा मसाला खूप छान भाजलेला आहे आपला. बघू शकताय तुम्ही तेल सुटूस तर असं भाजून घ्यायचं. म्हणजे छान होते आपली डाळ. आता साईडला मी गरम पाणी बी करून घेतलेलं आहे. आता गरम पाणी या डाळीत ओतूया. डाळ खूप घट्ट आहे. मस्त असं ओतूया पाणी. फोडणी बी छान बसलेले आहे. आता चवीप्रमाणे मीठ टाकूया. वर टाकूया थोडंसे कोथिंबीर आणि डाळ अशी मिक्स करून घेऊया. खूप छान लागते भाताबरोबर ना छान लागते खायला. भाताबरोबर खाऊ शकताय भाकरीबरोबर खाऊ शकताय. मस्त लागते असे. लागले किती? मस्त छान शिजा लागले. अजून जरा थोड्या वेळ शिजू द्यायचं म्हणजे घट्टपणा येतोय. आता बी बघू शकताय किती घट्ट झालेले आहे डाळ. आणि थोडीशी शिजू द्या एक मिनिट बरं. तर बघा मस्त अशी डाळ आपली शिजलेली आहे. घट्टपणा बी किती आलेला आहे. मस्त अशी झालेली आहे. आता वर थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि खायला एकदम रेडी आहे.
मस्त झाल्या गॅस करूया बंद. बनवूया वांग्याचं भरीत. तर त्यासाठी बघा पांढरी वांगी घेतलेली आहे ते मोठी अशी. आता ह्याला काय करूया आपण? कापून घेऊया. असं चीर मारायची म्हणजे वांगी छान भाजते ते. तेल लावून घेऊया. तर वांग्याला बघा असं तेल लावून घेतल्यावर लगेच साल निघते भाजल्यावर. तर आता आपण वांगी ठेवूया. गॅसवर असं ठेवून अशी वांगी भाजून घेऊया. फिरवत अशी नाही छान अशी वांगी भाजून घ्यायची. बघा मस्त अशी भाजून घ्यायची किती छान वांगी भाजायला ते. फिरवून फिरूनच असे फिरवून का नाही असं भाजून घ्यायचे. सगळं असं गोल साईड ना पाक भाजून घेऊया आपण मस्त असं. किती छान भाजायला आले ते बघा एक जाळी ठेवूनच भाजा. नाहीतर तुमच्याकडे गावाकडे करत असतात तर चुलीवर बी खूप छान होतात भाजून. छान अशी वांगी भाजली ते बघा. आता काढून घेऊया. एका प्लेटात काढून घेऊया. आणि दोन टमाटो घेतले ते. टमाटोला बी भाजून घेते. त्याला बी तेल लावून घेतलेलं आहे. तर ह्याला बी भाजून घेऊया. आता छान भाजले टमाटो बी. गॅस करूया बंद आणि थंड करून घेऊया. आता हे जे थंड झाले थोडं थोडं साल काढून घेऊया असे. लगेच निघते साल. मस्त बघा असं साल काढून घेतलेले आहे. बघा साल काढून घेतले. आता ह्याचा देठ असा काढून घेऊया. मस्त कापून घेऊया आता. बघा मस्त आहे ते. छान असे भाजले गेलेले आहेत बघू शकताय. आता मॅचरनं का नाही असं छान असं मॅच करून घेऊया. आता इथं बारीक करून घेतलेलं आहे बघा मस्त. आता घ्या त्याला तडका देऊया आपण. तर त्यासाठी ठेवलेले आहे कढाई. कढाई चांगली तापल्या त्याच्यात ओतूया तेल. आता तेल चांगलं तापले त्याच्यात टाकूया एक चमचा जिरं. एकदम माझ्या पद्धतीनं करून बघा. आता जिरं चांगलं तापलं या त्याच्यात टाकूया. लसूण आणि हिरवी मिरची कुटून घेतले बघा. खलबत्त्यात बारीक अशी कुटून घेतलेले आहे. त्याच्यात टाकूया थोडीशी हिंग. आणि कांदा असा चोपरनं बारीक असा करून घेतलाय बघा. तर छान असं भाजून घेऊया.
कांदा भाजलाय बघा छान असा. त्याच्यात टाकूया थोडीशी हळद. थोडंसं लाल तिखट आपण हिरवी मिरची बी वापरल्या. एक चमचा धना पावडर. छान असं मिक्स करून घेऊया. छान भाजलंय बघा. आता वांग बारीक करून घेतलेलं. सगळं मिक्स करूया. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. खूप छान लागतं. बाजरीच्या भाकरीबरोबर खावा शावाच्या भाकरीबरोबर खूप छान लागतं ही. असं नक्की एकदा माझ्या पद्धतीनं करून बघा. बघा छान असं मिक्स केलेलं आहे. आणि किती छान दिसायला आले बघू शकताय तुम्ही. मस्त असं झालेलं आहे. आता वर टाकूया कोथिंबीर. मस्त अशी बक्कळ कोथिंबीर टाकायची. खूप छान लागते चवीला खायला. मिक्स करूया. आणि खायला रेडी आहे आता. भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकताय तुम्ही. मस्त झाले. आजची रेसिपी कशी वाटली ती बी सांगा.